बोलू. Bharavi Kala Academy Achalpur या नावाने आज आम्ही यूट्यूबवर चॅनेल चालू करीत आहोत. भारवी अचलपूरमध्ये जन्मलेला हा महाकवी, त्याच्या नावाने सुरू असलेली ही संस्था एकोणीसशे एकोणऐंशी सालापासून आजपर्यंत कार्यरत आहे. कवी कालिदासाच्या तोडीचा भारवी हा कवी, ज्याने किरातार्जुनीय हा ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथावर एम पी एस सी परीक्षेमध्ये सुद्धा प्रश्न विचारले जातात, त्यांच्या नावानं आमचं हे चॅनल आज सुरू होत आहे. ते सुरू करण्यात आम्हाला आनंद वाटत आहे. या चॅनलला या चॅनलवर विविध असे सांस्कृतिक कार्यक्रम जे भारवी सादर करते ते आम्ही दाखवणार आहोत. तरी आपणास विनंती की या चॅनलला सबस्क्राईब करावे आणि आम्हाला उपकृत करावे ही विनंती. Thank you.